स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. खरं तर हा व्लॉग मी शॉर्टमध्ये टाकला होता, पण म्हटलं चला आज तुमच्याशी मनातलं बोलूया. माही स्कूलला गेली होती आणि मिस्टर पण ड्युटीला गेले होते सकाळी साडेसहाला. परत येऊन नाश्ता करून गेले आणि माहीलासुद्धा टिफिन द्यायचं होतं, तर त्या दोघांनाही आवरून पाठवलं. आणि एवढी गडबड असते ना त्यावेळेत असं वाटतं नवऱ्याला पाहायचं की लेकराला पाहायचं. नवऱ्याला स्पष्ट सांगितलं, ज्या वेळेला माही स्कूलला जाईना तिथून पुढेच तुम्हाला नाश्ता भेटेल. कारण की माहीचे दोन दोन टिफिन असतात, लंच पण असतं, नाश्ता पण असतं. ती काही तिखट खात नाही, तिला वेगळं बनवायचं आणि नंतर यांना मग नाश्त्याला वेगळं लागतं. त्यामुळे मिस्टरांना सांगते की तुम्हीच थोडंसं वेळाने करत जा आणि चला असू द्या. हॉल आवरायला घेतलं होतं, बसले होते आणि खूप छान मलाच प्रसन्न वाटत होतं. आणि दुर्वा पण झोपली होती ना, त्यामुळे म्हटलं की चला आपण आपलं काम आवरून घेऊया. आता जे हे काही सकाळचे तास असतात दोन चार तास, तिथं मी निवांत झोपू शकत होते, पण मी झोपते पण कधी कधी, पण आज मला खरंच खूप प्रसन्न वाटत होतं, त्यामुळे मी म्हटलं चला आपण आवरून घेऊया. आणि बेडशीट दर एक दोन दिवसानंतर चेंज करावी लागते, कारण की दुर्वा त्याच्यावर खाते सांडते, घाण होतं. आणि ही बेडशीट ना फक्त मी आणली होती एकशे वीसला, एवढी छान आहे ना, एकदम मऊ आहे. माहीचा कॅम्प्युटरचा विषय असल्यामुळे तिला ते कॅम्प्युटरसुद्धा नीट करून दिलं, त्याच्यासाठी टेबल आणला आणि तिथं थोडंफार करते ती, जास्त काही करत बसत नाही. तर एवढा हॉल माझा आवरून झालं होतं, छोटंसंच आहे पण आपण व्यवस्थित ठेवलं तर बरं वाटतं आणि आमच्या चौघांना ते बरं पडतं, तर आम्ही खुश आहोत, ठीक आहे आमच्यासाठी ते. नंतर हे सगळे अंथरूण वगैरे गोळा करून इथे एका कप्प्यात ठेवते. स्पेशल हे मोठे मोठे कप्पे करायला लावले मी, कारण की ना छोटं घर आहे, मोठ्या मोठ्या वस्तू इथं ठेवू शकतो, त्यामुळे असं बनवलं आहे मी. आता त्याला स्लाईड डोअर वगैरे कधी होते काय माहीत बनवता. आणि नंतर मग हॉलमध्ये चटई टाकली, कारण की थंड वाटते, पाऊसही सुरू आहे इकडे, तर काही पाऊस बंद होत नाही बघा, त्यामुळे कोणी चटईवर बसते, कोणी बेडवर बसते. तर मस्त असं मी रूम आवरून घेतली होती आज. रात्रीच मी सगळं आवरून झोपते, पण सकाळी बघावं तर परत तेवढाच पसारा होऊन जातो. कपडे धुवायचा मला सगळ्यात जास्त कंटाळा येतो बघा, तर सगळ्यात आधी मी कपडेच धुवून घेतले होते, पण ही गॅलरी माझी स्वच्छ धुवायची राहून गेली होती, तर तेच धुवत होते, घासून घेतली होती आणि नुसतं पाणी टाकून. आता कसे थोडेफार केस वगैरे पडलेले असतात, त्यामुळे ना ते पायात वगैरे अडकतात, तर मी असं पाणी टाकून स्वच्छ पुसून घेत असते. आणि कपडे तर एवढे जास्त असतात ना, तर बापरे काय सांगू, एवढं किती वाळवायला जागा नसते इकडे आणि दोन दोन चार चार दिवस वाळतच नाही पावसामुळे. नंतर आमच्या सगळ्यांचे नाश्त्याचे, माहीच्या टिफिनचे सगळे जे काही पसारा पडला होता तोच मी घासून घेत होते. इथं स्वच्छ घासल्यानंतर सगळं धुवून घासून पुसून घेतलं आणि हॉल पण आवरला होता. बेडरूममध्ये तर काही जास्त पसाराच नव्हता, तर हे सगळं आवरायचं आणि निवांत आपण मग हे करता करता साडे अकरा वाजले होते बघा. आणि दुर्वाना पटकन उठते तेव्हाच, तर म्हटलं आता अर्धा एक तास निवांत बसता येईल, तर साडे अकरा बारा नंतर तर स्वयंपाक पाहिजेच असतो आपल्याला, तर तोच बनवायचा असतो. तर मस्त किचन ओटा वगैरे साफ झाला आहे.
किचन ओटा आणि कपडे झाले ना तर बाकीचं काही टेन्शनच राहत नाही असं वाटतं बघा. तर किचन पण आवरून घेतलं आणि नंतर अर्धा एक तास निवांत बसायचं होतं. तर साडे अकरा बाराला मग स्वयंपाकला लागत असते. आमच्या स्वयंपाकात तर माहीतच आहे काही ताईंना थोडंसंच असते, जास्त काही नसते. दुपारी जेवण वगैरे करून आम्ही असं मजाक मस्ती सुरू असते आमची. दुर्वाचा डान्स सुरू होता इथं. आमच्या इथे ना ताईंनो बोलताना असं काही तोंड सांभाळून बोलायची गरज नसते, असं बिनधास्त असते, कोणी काही जज करत नसते. गाणं म्हणा काही म्हणा, लाजबीज काही नसते, डान्स करा, एकदम फ्री आहे आमच्या इथं. माही पण स्कूलमधून आली होती, तिचा पेपर होता आणि ही दुर्वाचा डान्स सुरू होता इथं. टेंगे टेंगे लहान असताना ना खूप छान ती टेंगे टेंगे डान्स करायची. आणि त्यानंतर मी गेले होते खाली दुर्वाला खेळायला घेऊन, कारण की ती झोपत नव्हती. झोपली होती दोन वेळेस, काय झोपणार. आणि बघितलं तर ही मांजर ना दुसऱ्या मजल्यावरून पडली होती. बघू शकता नाकावर किती लागले तिला. खरंच खूप वाईट वाटत होतं. खरंच अपार्टमेंटमध्ये राहत असाल ना तर असं काही पाळत जाऊ नका. त्यांना पण फिरावं वाटतं, एकदम घरात बसून तरी किती राहणार नाही. ही मांजर जवळपास दोन वर्ष झाली असेल एकदम बिचारी त्या गॅलरीत बसून असते. आज काही स्वतःच सुसाईड करत होती की काय माहीत असं वाटतंय. खूप ती पडली वरून, खूप वाईट वाटत होतं. त्यांचा आवाज खूप कसा तरी येत होता ताईनो. अपार्टमेंटमध्ये राहत असेल तर असं काहीच आणत जाऊ नका. तर एवढंच आजच्या व्लॉगमध्ये. आवडलं असतं लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.